नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्गमाझा. मित्रांनो, तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं, त्याच्यामुळे आज माझे दहा हजार फॉलोअर्स पूर्ण आले. हे जे पण फॉलोअर्स आहेत ना, हे सगळे हे सगळे अनोळखी आहेत, मी त्यांना ओळखत नाही, पण त्यांनी माझ्या कामाला बघून, माझ्या प्रामाणिक अ, गोष्टींना बघून त्यांनी मला सपोर्ट केला आहे. नक्कीच ह्यांचे आशीर्वाद मला शेवटपर्यंत असणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक सांगेन की आपले काही मित्रमैत्रिणी सोडले किंवा आपली माणसं सोडली तर बाकी फक्त आपलेपणाचा दिखावा करत असतात. आजही ते माझे व्हिडिओज बघतात, आजही माझं काम बघतात, ते कोणाला वाटत नाही की ह्याला फॉलो करावं, ह्याला सबस्क्राईब करावं, कारण मनात कुठेतरी ह्यांच्या एक खार असते की हा पुढे जातो आहे किंवा काही अं, गोष्टी आहेत. ही लोकं फक्त फालतू गोष्टींना सपोर्ट करत असतात. आणि ही जी अनोळखी माणसं असतात ना, ही जी आहेत ना, ही खरोखर हे समोरच्या माणसाला ना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. अरे हा मुलगा वाईट काम करत नाही, नाही ह्याच्या व्हिडिओजमध्ये अश्लीलता आहे, नाही ह्याच्या व्हिडिओमध्ये अं, म्हणजे वाईट गोष्टी आहे किंवा वेदनादायक गोष्टी आहेत, हा मुलगा कुठेतरी चांगलं काम करतो आणि नक्कीच हा मुलगा पुढे जावा, हे अनोळखी व्यक्तींना वाटत असतं. पण आपल्या व्यक्तींना कधीच वाटत नसतं की हा पुढे जावा. कटू आहे पण सत्य आहे. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्गमाझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.